एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू, नेवाशातील घटना. नेवासा येथील रासने कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला आहे. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली. नेवासा येथे मयूर रासने यांचे कालिका फर्निचर नावाचे दुकान आहे. या दुकानाला रात्रीच्या वेळी अचानक आग लागली. या आगीने रौद्र रूप धारण केले. त्यामुळे मयूर रासने यांच्या कुटुंबियांना घरातून बाहेर पडणे शक्य झाले नाही. यामध्ये एकूण पाच जणांचा जळून मृत्यू झाला आहे. ही घटना नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या घटनेची माहिती अशी की मयूर रासने यांचे नेवासा हद्दीत फर्निचरचे दुकान व घर शेजारीच आहे. रात्रीच्या वेळी दुकानाला आग लागली. या आगीने काही क्षणात रौद्ररूप धारण केले. घरात झालेल्या धुरामुळे मयूर रासने व त्यांच्या कुटुंबियांना घराबाहेर पडता आले नाही. त्यामुळे या घटनेत मयूर अरुण रासने, पायल मयूर रासने, अंश मयूर रासने, चैतन्य मयूर रासने व एक वयोवृद्ध महिला यांचा मृत्यू झाला. यश किरण रासने हा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा तपास नेवासा पोलीस करीत आहेत. या घटनेची माहिती समजल्यानंतर नेवाशातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.